नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे की प्रत्येक शेतकरी किंवा आपले एक शेतकऱ्यांची कमेंट पडली आणि कमेंट अतिशय महत्त्वाची वाटली. तर कमेंट अशी होती की प्रत्येक शेतकऱ्यांचे लाखो रुपये का होत नाहीत? तर भाजीपाला पिकामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांचे लाख रुपये का होत नाहीत किंवा याच्या मागं काय कारण आहेत आणि याला काय गोष्टी कारणीभूत ठरतात, तर याचीच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, थोडक्यात चर्चा करणार आहे. तर याच्यामध्ये काही गोष्टी आहेत की ज्या ज्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे आणि त्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर सगळ्यात पहिलं, आपण जेव्हा पण भाजीपाला लागवड करतोय, सगळ्यात पहिला विचार करायला पाहिजे की या पिकाची लागवड किती प्रमाणात झालेली आहे. लागवडीचं प्रमाण जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कोणत्याही आठवडे बाजारामध्ये जा आणि ती पिकं किती लोकांकडे विक्रीला आहेत, ती काय रेटने विकतात हे पहा. जर तुम्हाला एक पीक चांगल्या मोठ्या बाजारामध्ये म्हणजे शहरी बाजार जर असेल आणि त्या बाजारामध्ये जर तुम्हाला कमीत कमी 25-30 लोकांकडे जर एकच भाजीपाला दिसत असेल, तोही चांगल्या क्वांटिटीमध्ये, तर समजून जा की ते पिकाची आवक खूप जास्त आहे. ते पीक शक्यतो आपण सुद्धा लागवड केलेलं असतं, परिणामी रेट हा कमीच राहणार. दुसरा मुद्दा, लागवड करताना सुद्धा आपल्याला दुसऱ्या गोष्टीचा पण विचार करण्याची गरज आहे. तो म्हणजे हा एखादा जर भाजीपाला आहे तो आपल्याला लागवड करायचा आहे, पण तो बाजारामध्ये कमी प्रमाणात मिळतोय, तर लक्षात असू द्या तो सुद्धा तेजीमध्ये येऊ शकतो किंवा त्याचीही आवक वाढू शकते. त्यानंतर तिसरं, अशी पण पिकं आहेत की जे पिकांची तुम्हाला ते पिकं भाजीपाला आपल्याला बाजारामध्ये दिसणार नाही आणि तो तुम्ही लागवड केला आहे, तर अशाच पिकामध्ये शक्यतो जास्त प्रॉफिट असण्याची शक्यता असते आणि त्याला रेट मिळण्याची शक्यता असते. कारण जो भाजीपाला बाजारामध्ये दिसतच नाही त्याचे लागवडीचे प्रमाण अतिशय कमी आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की मी तुम्हाला कंटिन्युअसली 4 वर्षापासून फक्त गवार हे पीक सांगतो मोस्टली का, तर गवार असं पीक आहे की ज्याची लागवडच खूप कमी प्रमाणात आहे, लागवडच कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळं या भाजीपाल्याला रेट हा म्हणजे प्रत्येक बाजारात तुम्हाला हा जास्त पाहायला मिळतो आणि कंटिन्युअसली जास्तच आहे. का तर लागवडच करत नाही कोणी, केली तरी 2-3 गुंठे, 2-3 गुंठ्यामध्ये मार्केटमध्ये नेणे एवढी क्वांटिटी तयार होत नाही. मार्केटमध्ये न्यायचं असेल तर तुमच्याकडे कमीत कमी 5 गुंठे तरी गवार असायला पाहिजे. त्यावेळेस तुम्ही आठवड्यातून एखादा तोडा एक 5-10 किलोचा करू शकता, म्हणून इथं तुम्हाला रेट जास्त मिळतो. आता काही जे भाजीपाला आहेत की जे भाजीपाल्याचा आता तेजी मंदीचा पण अभ्यास करायला पाहिजे. समजा आता वांग आहे, तर वांग तुम्ही ऑफ पिरियडला लावून चालणार नाही, म्हणजे ऑफ पिरियडला तुमचं जर मार्केटमध्ये येत असेल तर तुम्हाला त्याचा फारसा काही फायदा होणार नाही. तर काही मुद्दे आहेत जे मुद्दे मी तुम्हाला एक एक करून स्पष्ट सांगणार आहे आणि तेच मुद्दे तुम्ही महत्त्वाचे आहेत आणि ते समजून घ्या. हे जर तुम्ही एकदा समजले तर तुम्हाला या अडचणी जाणवणार नाहीत किंवा तुम्हाला असं वाटणार नाही की आपण लॉसमध्ये का चाललोय. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तेजी आणि मंदी समजून घेणे. तेजी मंदी समजून घ्या. दुसरी गोष्ट, पिकाचा कालावधी समजून घ्या. कोणते पिकं कोणत्या कालावधीमध्ये जास्त रेटमध्ये सापडतात हा जर एक अभ्यास केला तर तुम्हाला कोणत्याही अंदाजकाची गरज नाही पडणार. तिसरी गोष्ट, जी पिकं आपल्याला लागवड करायची त्या पिकासाठी पोषक हवामान ते आहे का? जर पोषक हवामान असेल तर ते पीक कमी खर्चामध्ये, कमी खत व्यवस्थापनामध्ये चांगलं येतं. जर त्याला त्याच्या विरुद्ध जर हवामान असेल तर मग त्या पिकाला खूप जास्त खत द्यावं लागतं, खूप जास्त स्प्रे करावे लागतात, जसं की टोमॅटो असेल किंवा वांगी असेल. जर तुम्ही हे अतिशय पावसाळ्यातल्या कालावधीमध्ये जर लावलं तर त्या ठिकाणी आपल्याला स्प्रे जास्त करावे लागतात. स्प्रे जर जास्त झाले तर त्याला रेट पण जास्त मिळाला पाहिजे, त्यावेळेस ते पीक आपल्याला परवडतं आणि तरच परवडतं, त्याच वेळेस आपला प्रॉफिट हा जास्त राहतो. मग ही काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कारणीभूत आहेत. आता जसं की सगळ्यात पहिला मुद्दा लागवडीचा कालावधी. आता लागवडीच्या कालावधीमध्ये काय आहे की पावसाळ्यामध्ये काही ठराविक कालावधी असा असतो की ज्या कालावधीमध्ये रेट खूप जास्त मिळतो. का मिळतो? तर या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त वाढतं. पावसाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं कीड, बुरशी यांचा प्रादुर्भाव वाढतो, परिणामी उत्पादनावर त्याचा फटका बसतो आणि मग अशा परिस्थितीत जे काही भाजीपाला आहे तर या भाजीपाल्याला रेट मिळतो. मग हा रेट मिळतो पण त्याच्यासाठी खर्चही तेवढंच आहे आणि रेट जरी मिळाला तरी त्या खर्चाच्या तुलनेत तो लॉसमध्येच राहतो. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे? जर तुम्हाला रिस्की पिरियडमध्ये जर उत्पादन घ्यायचं असेल किंवा रिस्की पिरियडमध्ये, ज्या पिरियडमध्ये वातावरण खूप जास्त बदलतं, खूप जास्त किडींचा प्रादुर्भाव होतो, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जर तुम्हाला रिस्क घ्यायची असेल तर अशा पिकांची सुटसुटीत लागवड ही झाली पाहिजे, म्हणजे अंतर व्यवस्थित झालं पाहिजे. दाटी करून अजिबात जमणार नाही. वांगी पिकामध्ये जर दाटी झाली आणि जर वातावरण बिघडलं तर अशी कोणतीच कंपनी नाही की जी शेंडाळी किंवा फळ पोखरणाऱ्या अळ्यांवर नियंत्रण देऊ शकते, खास करून खूप जास्त दाटीमध्ये. तुम्ही सुटसुटीत लागवड ठेवा, दोन झाडांमधून तुम्हाला मोकळं फिरता येईल एवढी जागा जर ठेवली तर तुमच्या कोणत्याही प्रकारची कीड असू द्या ती सहज आटोक्यात येते. म्हणजे फक्त लागवडचा कालावधी किंवा फक्त नियंत्रण करणं हे पण एवढं शक्य नाही आहे. नियंत्रण करण्यासाठी थोडा वातावरणाचा पण विचार केला पाहिजे. वातावरणाच्या अनुसरून जर आपण या पिकांच्या लागवडी केल्या तर तिथं आपला खर्च कमी होतो आणि खर्च कमी झाला की रेट थोडासा जरी वाढला तरी तो आपला प्रॉफिटमध्ये त्याचं रूपांतर होतं. नाहीतर आपला खर्च जर साधारणतः 3 दिवसाला जर फवारणी असेल तर तुम्ही समजू शकता की साधारणतः 1,500 रुपयापर्यंत आपला फवारणीचा खर्च आहे आणि 2,000 रुपयाची आपण वांगी विकतो, म्हणजे 500 रुपये आपण फक्त प्रॉफिटमध्ये आहेत, ते पण 3 दिवस, ते आताही तोडणीचे पैसे नाहीत, म्हणजे तिथंसुद्धा आपण पूर्णपणे लॉसमध्ये आहेत. म्हणजे या गोष्टींचा विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यासोबत काही पिकं अशी पण असतात की जी शक्यतो पिकं लागवड केली जात नाहीत किंवा एकदम कमी लागवड असते, म्हणजे जसं की गवार. गवार तुम्हाला मार्केटमध्ये सहसा दिसत नाही. काही पिकं अशी पण असतात की जी ठराविकच कालावधीमध्ये फक्त बाजारामध्ये दिसतात, जसं की ढेमसा लागवड. ढेमसा हा फार काही 12 महिने आपल्याला दिसत नाही, जरी दिसला तरी तो साधारणतः एप्रिल मेच्या कालावधीमध्ये दिसतो आणि तोही कमी प्रमाणात दिसतो, त्याच्यामुळे त्याही पिकाला रेट राहतो. म्हणजे अशी छोटी छोटी पिकं तुम्हाला फोकस करणं गरजेचं आहे. त्यानंतर उत्पादन जो होतो, म्हणजे सॉरी, जे शेतकऱ्यांचा जो मुख्य प्रश्न आहे की पैसे का होत नाहीत, तर आता ही छोटी छोटी त्याला कारणीभूत आहेत. म्हणजे एकतर पहिली गोष्ट आपला लागवडीचा टायमिंग चुकतो. दुसरी गोष्ट लागवड कशा पद्धतीनं केली तर ते पण आपली चूक होते किंवा तिथं पण आपण कुठंतरी कमी पडतो. दुसरी गोष्ट अशी की जो टायमिंग आपल्याला पाहिजे की या टायमिंगला आपण हे पीक केलं पाहिजे, तो टायमिंग मुळात सगळ्यात चुकलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जे शेतकरी लागवड करत आहेत त्यांनी आपल्या जवळपासच्या मार्केटचा अभ्यास केलेला नसतो. जवळपासच्या मार्केटचा अभ्यास करायचं म्हणजे काय, तुम्ही कोणतेही पिकं निवडा, पण पिकं निवडण्या अगोदर मार्केटचा एक सर्वे करा किंवा मार्केट फेरा. मार्केट म्हणजे काय, तर आता समजा माझं एक ठिकाण आहे आणि या ठिकाणाहून मला 50 किलोमीटरच्या अंतरावर माझ्याकडे 4 मार्केट आहेत. तर अशा वेळी फक्त एकच पीक करण्यापेक्षा तुम्ही 4 पिकं जर केली तर 4 पिकामध्ये 2 पिकं तुम्हाला चांगलं उत्पादन देतील, म्हणजे चांगला पैसा मिळवून देतील, आणि 2 पिकं जी आहेत ती मे बी तुम्हाला कमी पैसे देतील, पण 2 पिकं जी आहेत ती हमखास तुम्हाला पैसे देणार आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा, तुम्ही असं पीक निवडा की जे पीक कोणत्याही मार्केटला सहसा मिळत नाही आणि त्या पिकाची जास्त लागवड करा. तुम्हाला लेबर चार्जेस, लेबर तर सगळीकडेच लागणार आहे. मग तुम्ही असं पीक निवडा की ज्या पिकाची लागवड खूप कमी आहे आणि त्या पिकाची जास्त प्रमाणात लागवड करा आणि तेच पीक प्रत्येक मार्केटला रोज घेऊन जात चला. म्हणजे पहिली गोष्ट, एकतर तुमच्याकडं त्या मार्केटमध्ये जो माल नाही येतो तुमच्याकडे असेल, चारही मार्केटला फिरले त्यामुळं तुम्हाला प्रत्येक मार्केटमध्ये व्हेरिएशन पाहायला मिळेल. एखाद्या मार्केटमध्ये जर 40 रुपये मिळाला तर दुसऱ्या मार्केटमध्ये 45ही मिळेल, तिसऱ्या मार्केटमध्ये 35 पण मिळेल आणि एखादं मार्केट असं असेल तिथं तुम्हाला 50 पण मिळेल. म्हणजे व्हेरिएशन पण पाहायला मिळेल, मागणी पण पाहायला मिळेल आणि मार्केट व्यवस्थापन तुमचं कंट्रोल राहील. जर 100 किलो साधारणतः जर गवारीचा आपण विषय केला आणि जर तुमच्याकडे जर 300 किलो गवार जर एका दिवसात होत असेल तर ती जर आपण एकाच मार्केटमध्ये एकाच व्यापाऱ्याकडे जर नेली तर निश्चित स्वरूपात आपल्याला रेट कमी मिळणार. पण तीच 300 किलो गवार जर आपण घरातली 2 माणसांनी सांगितलं की 100 किलो तिकडे न्या, 100 किलो तिकडे न्या आणि 100 किलो दुसऱ्या माणसाने तिसऱ्या मार्केटला पाठवा, तर मात्र तुम्हाला रेटमध्ये सुद्धा तिथंसुद्धा व्हेरिएशनच पाहायला मिळेल. आणि ही एक टेक्निक असते पैसा कमवायची. कोणताही शेतकरी लाख रुपये सहज आरामशीर कमवत नाही, त्याला टेक्निक पण वापरावी लागते, त्याला काही शारीरिक कष्टाची पण गरज राहते. काही पिकं अशी पण असतात की जी 10-10 रुपये किलोने विकतात, मग त्याही परिस्थितीत शेतकरी पैसे करतो. मग कसे करतो, जर होलसेलमध्ये 10 रुपये गेलं तर ते मार्केटला 40 रुपये आरामशीर जातं, 30 रुपये आरामशीर जातं. मग तुम्ही हात विक्रीसुद्धा त्या मालाची करू शकता आणि तो प्रॉफिट वाढवू शकता. मित्रांनो, लाख रुपये कमवणं एवढं सोपं पण नाही आणि जेवढं वाटतं तेवढं अवघड पण नाही. फक्त ठराविक गोष्टींचा तुम्ही जर अभ्यास व्यवस्थित केला तर तुम्ही कोणताही भाजीपाला आरामशीर विकू शकता आणि त्याचे पैसे लाखांमध्ये सुद्धा कमवू शकता. फक्त कोणत्याही पिकांचा कालावधी हा ठरलेला असतो किंवा त्या कालावधीमध्ये थोडासा अभ्यास केला पाहिजे.
मी सुद्धा अंदाज सांगतो म्हणजे मी बाजारानुसारच सांगतो. आता तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओ पाहिले असतील, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळी पिकं सांगत असतो, कंटिन्यू 12 महिने एकच पीक सांगत नाही. तर त्याचं कारणच असं आहे की बाजारामध्ये जी काही हालचाल मला दिसून येते त्या हालचालीवर मी तुम्हाला पिकांची लागवड सांगत असतो. जसं की तुम्हाला सांगितलं की टोमॅटो लागवड तुम्ही आत्तापर्यंत केली तर आता 1 महिना थांबून घ्या. का तर याच्यावर बऱ्याचशा हालचाली सुरू आहेत. प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागतो. असंच नाही आहे की फक्त मार्केटचाच अभ्यास करावा लागतो, मार्केटचाही नाही, काही इकॉनॉमिकल गोष्टींचा पण विचार केला तर निश्चित स्वरूपात शेतकऱ्यांना त्याची मदत होते. आणि म्हणून मी तुम्हाला दर महिन्याला 1-2 तरी व्हिडिओ त्यामध्ये देतच असतो की ज्याच्यामध्ये काहीतरी हालचाल, काहीतरी बदल हा आपल्याला पाहायला मिळालेला असतो आणि तोच बदल मी तुम्हाला इथं सांगत असतो. तर मित्रांनो, नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे ह्या गोष्टी शेतकरीसुद्धा समजून घेतील आणि येणारं पीक जे आहे तर या पिकातून जास्त नफा कसा कमवायचा हे त्यांच्या लक्षात येईल. धन्यवाद.